नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. tipkyachi rangoli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, माई सुहाला छोले भिजत घाल, अप्पूला आवडतात असं सांगत असतात. ती आहे तोपर्यंत सगळं तिच्या मनासारखं होऊ देत. तेव्हा सुहा असं का बोलताय म्हणून विचारते. त्यावर माई म्हणतात, मी आत्ता अप्पू आणि शशांकचं बोलणं ऐकलेलं आहे असं सुहाला सांगत असतात. अप्पू आल्यापासून घरात सगळे किती आनंदित आहेत ना, अप्पू गेल्यानंतर ह्या घराचं काय होणार आहे? त्यावर सुहा म्हणत असते, अप्पूचा स्वभावच तसा आहे, ती अगदी निरपेक्षपणे सर्वांसाठी सगळं काही करत असते. तेव्हा माई म्हणतात, अप्पूने शशांकसाठी या घरासाठी इथे थांबायला हवं ना. त्यावर सुहा माईंना म्हणते, आपल्याला वाटून असं काय उपयोग आहे माई त्याचा, हे त्या दोघांना वाटायला हवं ना. त्यावर माई म्हणतात, अप्पू तुझी सून आहे पण असं कधी वाटलंच नाही. वंदा ही किचनमध्ये आलेली असते आणि ती माही आणि सुहाचं सगळं बोलणं ऐकत असते. सुहा ही माईंना म्हणू लागते, ह्या घरात तुझं माझं केव्हापासून आलं, सगळं ह्या घरामध्ये आपलं असं असतं ना, अगदी नातीसुद्धा. सुहा असं म्हणत असते, कानिटकरांनी अजूनही नाती जपलेली आहेत असं पन्नाला ऐकवते. त्यावर पन्ना बोलते, परिस्थिती आता बदलली आहे, अप्पू या घरात आल्यापासून सगळं आता अप्पूचंच झालेलं आहे. सारखं अप्पू अप्पू, हे घर, ह्या घरातली माणसं सगळी अप्पूचीच. एवढं काय आत्याबाई आल्या आणि त्याही अप्पूच्याच प्रेमात पडल्या. एवढ्या प्रेमात पडल्या की जातानाही त्यांच्या वाटणीचा हिस्सा अप्पूच्याच नावावर करून गेल्या असं पन्ना रागाने सुहाला सांगत असते. सुहा त्यावर बोलते की हा सर्वस्वी त्यांचा निर्णय होता, अप्पू काय त्यांच्याकडे मागायला गेली नव्हती. त्यावर पन्ना माईंना बोलते, एकत्र कुटुंब पद्धतीत असा दुजाभाव चालत नाही ना, बाकीच्या मुलांचं काय मग, या घरामध्ये प्राचीला काय किंमत आहे असा प्रश्न ती दोघींना करत असते. माही आणि सुहा गप्प होते की आणि इथे पन्ना बोलत असते, तिच्या वडिलांनाच तिची किंमत नाही तर इतरांकडून काय अपेक्षा करणार असं सांगत असते. त्यावर माई बोलतात, कोणत्या वडिलांना आपल्या मुलाची किंमत नसते असं पन्नाला सांगू लागतात. त्यावर पन्ना म्हणते, प्राचीच्या वडिलांना तिची किंमत नाहीये. काल प्राची एवढी परीक्षा देऊन आली तरी काल तिला साधं कोणी विचारलं सुद्धा नाही. काल ती खेळामध्ये नव्हती तरी तिची साधी कोणी दखलही घेतली नाही असं सांगू लागते. त्यावर सुहा म्हणते, असं काही नाही, अप्पूने काल तिला विचारलं होतं पण ती अभ्यास आहे असं सांगते आणि निघून गेली होती. त्यावर पन्ना बोलते, तिला वाईट वाटलं होतं. पन्ना म्हणते, मला ह्या घरामध्ये कळून चुकलं आहे, एकच व्यक्ती फत फक्त महत्त्वाची आहे, ती म्हणजे अप्पू. आणि तसं बोलून ती तिथून निघून जाते. पन्नाच्या बोलण्याचा माई स्वतःलाच खूप त्रास करून घेतात आणि इकडे आता पन्ना रूममध्ये येते. प्राची आईला विचारते, तू माईंशी बोलली का? त्यावर पन्ना म्हणते, हो बोलली, पण त्याचा काय उपयोग, तेव्हा पण अप्पूचंच कौतुक करत होत्या असं पन्ना प्राचीला सांगते. प्राची म्हणते, आपलं घरच सगळं अप्पूमय झालंय, फक्त हा वाडा पूर्ण तिच्या नावावर व्हायचा बाकी आहे. तेव्हा पन्ना प्राचीला म्हणत असते, आपण त्रागा करून घेऊन काय उपयोग आहे असं प्राचीला समजावू लागते.
प्राची म्हणते, अप्पू या घरामध्ये हवं तसं वागू शकते, फक्त आपल्यालाच बंधनं. आणि आत्यालाही तिला हिस्सा द्यायची काय गरज होती, ती कानिटकरांची प्रॉपर्टी आहे ना. आणि प्राची म्हणते, शशांक दादाला ती कॉन्ट्रॅक्ट संपल्यावर सोडून जाणार आणि तिच्या बापाकडे उत्तम श्रीमंती आहे आणि पैशाच्या नद्या वाहतात. तेव्हा पन्ना प्राचीला म्हणत असते, हो पण हे आपल्याला कळून काय उपयोग, तुझ्या बाबांना कळायला हवं ना. आणि तुझ्या बाबांकडे बोलायला गेलं की ते म्हणतात तुला प्रत्येक वेळेला अप्पूच चुकीची कशी काय वाटते, आपल्या डोक्यावरती छप्पर सुद्धा अप्पूमुळेच आहे आणि रोनितपासून पण तुला अप्पूनेच वाचवलं आहे. ती गोड गोड बोलून सगळ्यांना गंडवते असं प्राची सांगत असते. बाबांसाठी पण फक्त अप्पूच महत्त्वाचे आहे, आपण कोणीच नाही आणि या घरासाठी पण. आणि बाकी पण इतरांचा नंबर येतो आणि आपला सगळ्यात शेवटी येतो. हे असंच चालत राहिलं ना तर या घरामध्ये आपल्याला काहीच किंमत उरणार नाही असं बोलत गप्प होते. त्यावर पन्ना प्राचीला म्हणते, तू काळजी करू नकोस, तुझी आई अजून आहे, मलाच काहीतरी करावं लागेल. जेव्हा अप्पू ह्या घरामध्ये नव्हती ना तेव्हा खऱ्या अर्थाने आपण एकत्र कुटुंब होतो आणि तेच जर पुन्हा असेल ना तर अप्पू या घरामध्ये राहता कामा नये अशी पन्ना प्राचीला सांगत असते. तर इकडे माई पन्नाच्या बोलण्याने खूप काळजीमध्ये पडलेले असतात. सुहाला त्या बोलतात की पन्ना अशी का बोलून गेली असेल, ती अशी सारखी राग राग का करते, जेव्हापासून प्राचीचा साखरपुडा मोडला आहे ना तेव्हापासून या दोघींचं वागणंच बदललंय. प्राचीवरती आलेलं एवढं मोठं संकट अप्पूमुळे टळलंय आणि त्याने तिचे आभारच मानायला हवेत. पन्नाने मनामध्ये काहीतरी गैरसमज निर्माण करून घेतला आहे आणि आता आपल्यालाच काहीतरी करावं लागेल आणि तिच्या मनातील गैरसमज लवकरात लवकर दूर करावा लागेल असं माई सांगत असतात. तितक्यात मानसी किचनमध्ये येते आणि भांडी घासू लागते. सुहा आणि माई लगेच मानसीजवळ येतात आणि तू काय करतेस असं विचारू लागतात. तेव्हा मानसी बोलते, मला भांडी घासायला हवीत कारण मला या दिवसात ॲक्टिव्ह राहायला हवं असं आत्या आजीनेच सांगितलं आहे ना, आणि असं म्हणू लागते. तेव्हा सुहा हसू लागते आणि म्हणते, ॲक्टिव्ह राहायचं आहे पण एवढी मोठी भांडी घासून नाही, घरातील छोटी छोटी कामं कर असं मानसीला समजवत असते. तेवढ्या शशांक अप्पूच्या जेवणाचं ताट घेऊन येतो आणि अप्पू जेवले असं माईंना सांगत असतो. आजी गेल्यापासून सारखी रडत होती, ती एक नंबरची हळवी आहे, एखाद्याला जीव लावला ना की लावलाच. ती आपल्यापेक्षा आत्याजीला खूप मिस करते, हळव्या माणसांचा हा प्रॉब्लेमच आहे. शशांक बोलत असताना माई सुहा हसत असतात. तेव्हा शशांक का हसताय म्हणून विचारतो. तेव्हा माई म्हणत असतात, आम्ही हळव्या माणसांचे प्रॉब्लेम पाहतोय असं त्याला चिडवू लागते. सुहा शशांकला सांगत असतात की उद्या मानसीचं डोहाळ जेवण आहे आणि सगळं अप्पूवर सोपवू नको असं सांगत असतात. कामही कर, सगळं थाटामाटात पार पडायला हवं.
शशांक आता तिथून निघून जातो. सुहा आणि माई मानसीला प्रेमाने तुला काय खाऊ वाटते असं विचारत असतात आणि तुला काय काय दागिने बनवायचे आहेत असं विचारत असतात. तेव्हा मानसीसुद्धा लाजत असते. तर आता इकडे नेत्रा ही आरशासमोर येऊन उभी राहिलेली असते. तिच्या कपाळावरचं कुंकू पाहून ती खूप खुश होत असते आणि लाजत म्हणत असते, माझ्या नवऱ्याला तर माझ्यासाठी वेळच नाही असं म्हणत असते. आणि आता तिथे बांगड्या आणि मंगळसूत्र असतं ते ती गळ्यामध्ये घालते. आता लवकरच तुझं कॉन्ट्रॅक्ट संपेल आणि ती मूर्ख अप्पू निघून गेली ना, मग फक्त तू आणि मीच. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. मी त्या दिवशी एवढा चांगला प्लॅन बनवला, पण त्या मूर्ख अप्पूमुळे सगळंच फिसकटलं. पण एक प्लॅन फ्लॉप झाला म्हणून काय झालं? आता सर्व काही जुळून येणार, कारण सब्र का फल मीठा होता है. तू लवकर ये शशांक असं म्हणून ती स्वतःशीच लाजत असते. तर इकडे अप्पू मानसीशी दोघींची मस्ती चाललेली असते आणि अप्पू ही मानसीच्या पोटाशी कान देऊन बसलेली असते. तिला बाळाच्या लात मारण्याचा आवाज आणि फील घ्यायचा असतो. ते बाळ काही लात मारत नाही. तेव्हा अप्पू म्हणत असते, हे बाळ अमयदादासारखंच होणार, सांग ना त्याला लात मारायला. त्यावेळेला अमय म्हणतो, ते काय असं सांगून लात मारतं का? आता अप्पू बाळ लात मारेपर्यंत मी इथेच बसून राहणार असं सांगत असते. मानसी अप्पूला म्हणते, बाळ आल्यावर तू त्याला सोडणारच नाही. त्यावर अप्पू म्हणते, बाळ आल्यावर मी इथे नसणार आहे आणि उदास होऊन बसते. मानसी प्रेमाने म्हणते, तुला इथून जाण्याचा एवढा त्रास होत आहे तर मग तू का जातीये? तू गेल्यावर आम्हालाही करमणार नाही असं अप्पूला म्हणत असते. अप्पू त्यावर मानसीला म्हणते, मलाही कुठे करमणार आहे, आपल्या घरामध्ये इथे किती माणसे आहेत, आपण इकडे किती मजा करतो, पण तिकडे काय, मी, बाबा आणि आत्ती आम्ही तिघेजणच आहोत फक्त. आणि ते दोघेही त्यांच्या कामामध्ये बिझी असतात, पण जावं तर लागणारच ना. मीच तसं कॉन्ट्रॅक्ट केलं आहे असं दुःखी होत मानसीला सांगत असते. अमेय अप्पूला म्हणतो, तुला जायचं नाहीये ना? त्यावर अप्पू नकार देते. अमेय खुश होत म्हणतो, तुम्ही दोघे तर कायद्याने नवरा बायको आहात, या कॉन्ट्रॅक्टला काही सुद्धा अर्थ नाही, त्यामुळे तू कुठेही जायचं नाहीयेस असं अप्पूला समजवत असतो. त्यावर अप्पू म्हणते, मला इथेच राहायचं आहे, पण खडूस ऐकतच नाही आणि त्याला दुसरं कोणी आवडत असेल तर? त्यावर अमेय अप्पूला म्हणत असतो, आता तुमच्या लग्नाला एक वर्ष होईल, तुझ्या खडूसला तुझी खूप सवय झाली आणि तू सुद्धा त्याच्याशी भांडल्याशिवाय राहू शकत नाही, म्हणजे तुलाही त्याची सवय झाली आहे असं अप्पूला म्हणत असतो. अप्पू म्हणत असते, मला खडूसला सोडून नाही जायचं असं मानसी आणि अमेयला म्हणत असते. मग तू शशांकला स्पष्टपणे सांग की तुला कुठेही जायचं नाही आणि शशांकलाही असंच वाटत असणार, तू याचा विचार करू नको असं म्हणून तो अप्पूला पाठवून देतो. त्यावेळेला अमय मानसीला सांगत असतो, प्रेम दोघांचंही आहे पण एकमेकांना ते सांगत नाही. त्याच वेळेला तो मानसीला जवळ घेतो आणि बाळ लात मारतं.
तेव्हा अमय हसत म्हणतो, खरं आहे. इकडे शशांकला अप्पूचंच बोलणं आठवत असतं की फर्स्ट क्लास मिळाल्यावर ती तिच्या बाबांच्या घरी जाणार आहे आणि तो हे सर्व आठवून खूप बेचैन झालेला असतो आणि मनाशी म्हणत असतो, मला अपूर्वाला कुठेही पाठवायचं नाहीये. आणि आरशासमोर येऊन अप्पूला काय बोलायचं आहे त्याची प्रॅक्टिस करू लागतो आणि तो असं म्हणत असतो की अपूर्वा, आपण आपल्यामधलं कॉन्ट्रॅक्ट मोडून टाकू. मला तुझ्या अवतीभोवती असण्याची, हसण्याची खूप सवय झालेली आहे. रागवण्याची, रुसण्याची, माझ्यावर हक्क गाजवण्याची मला तुझी खूप सवय झाली आहे आणि मला ही सवय नाही मोडायची. मला सोडून जाऊ नकोस. आणि तो मनाशीच म्हणत असतो, हे खूप लांबत चाललं आहे आणि शॉर्ट करतो आणि म्हणतो, मी आता तिला असं म्हणणार आहे की अपूर्वा, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. शशांक असं बोलतो आणि तेवढ्यातच अप्पू येते. तर पुढील भागात आपण पाहणार आहोत, नेत्रा शशांकला फोन करते आणि मला या सगळ्यांचा खूप कंटाळा आला आहे, मी स्वतःला संपवून टाकते असं म्हणत असते आणि हा माझा तुम्हाला शेवटचा फोन असेल असं शशांकला सांगत असते. त्यावर शशांक नेत्राला मूर्खासारखं काही बोलू नको असं म्हणत असतो. अप्पू त्यांचं बोलणं ऐकत असते आणि म्हणत असते, माझ्या इथं असण्याने नसण्याने शशांकला काहीच फरक पडत नाही आणि मी गेलेलीच बरी असं विचार करत असते. तेव्हा शशांक धावत नेत्राच्या घरी येतो. तेव्हा नेत्रा बेशुद्ध होऊन पडलेली असते. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.